नमस्कार, पाहूयात शेअर मार्केटमधील काही ठळक घडामोडी. गुरुवारी दिवसभराच्या व्यवहारानंतर सेन्सेक्स 78,078 तर निफ्टी 23,603 आणि बँक निफ्टी 50,382च्या पातळीवर बंद झालेत. बिकाजी फूड्स डिसेंबरमध्ये संपलेल्या तिमाहीमध्ये कंपनीच्या नफ्यात घट झाली आहे, मात्र उत्पन्नात वाढ झाली आहे. कंपनीचा नफा 46.6 कोटींवरून 28.5 कोटींपर्यंत घटला आहे, तर कंपनीचे एकत्रित उत्पन्न 624 कोटींवरून 715 कोटींपर्यंत वाढले. गुरुवारी कंपनीचा शेअर 0.46% वाढीसह 733 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. NCC limited डिसेंबरमध्ये संपलेल्या तिमाहीमध्ये कंपनीच्या नफ्यात घट झाली आहे, मात्र उत्पन्नात वाढ झाली आहे. कंपनीचा नफा 221 कोटींवरून 193 कोटींपर्यंत घटलाय, मात्र कंपनीचे उत्पन्न 5260 कोटींवरून 5344 कोटींपर्यंत वाढले. गुरुवारी कंपनीचा शेअर 0.92% घसरणीसह 237.70 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. हिरो मोटोकॉर्प डिसेंबरमध्ये संपलेल्या तिमाहीमध्ये कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात वाढ झाली आहे. कंपनीचा नफा 12% वाढून 1073 कोटींवरून 1202.8 कोटींवर पोहोचलाय, तर कंपनीचे उत्पन्न 5% जास्त वाढून 9724 कोटींवरून 10,210.8 कोटींवर पोहोचले. गुरुवारी कंपनीचा शेअर 0.85% घसरणीसह 4234 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. ITC cigarette उत्पादक कंपनी ITCचे डिसेंबर तिमाहीमध्ये कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात वाढ झाली. कंपनीचा नफा 1.2% वाढून 5572 कोटींवरून 5638.3 कोटींपर्यंत वाढले, तर कंपनीचे उत्पन्न 8.6% वाढून 17,052.8 कोटी झाले, जे मागील वर्षी याच तिमाहीमध्ये 15,695.7 कोटी इतके होते. त्याचबरोबर कंपनीने प्रतिशेअर 6.5 रुपयांचा इंटरिम डिव्हिडंड जाहीर केला आहे. गुरुवारी कंपनीचा शेअर 1.20% घसरणीसह 442.75 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. ब्रिटानिया तिसऱ्या तिमाहीमध्ये कंपनीच्या नफ्यात वाढ झाली. कंपनीचा नफा 4.8% वाढून 555.6 कोटींवरून 582.3 कोटींवर पोहोचलाय. गुरुवारी कंपनीचा शेअर 0.74% वाढीसह 4969 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. झोमॅटो लिमिटेड गुरुवारी बाजार बंद झाल्यानंतर कंपनीने माहिती दिली की कंपनी बोर्डाने कंपनीचे नाव बदलून झोमॅटोवरून इटर्नल करण्यास मंजुरी दिली आहे. मात्र कंपनीने स्पष्ट केले आहे की झोमॅटो ॲपचे नाव बदलले जाणार नाही, फक्त स्टॉक टिकर झोमॅटोवरून इटर्नल केला जाणार आहे. गुरुवारी कंपनीचा शेअर 0.53% घसरणीसह 229.90 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय.
भारती एअरटेल देशातील सर्वात मोठ्या टेलिकॉम कंपनीने डिसेंबर तिमाहीतील निकाल जाहीर केले. कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात वाढ झाली. कंपनीचा नफा वाढून 14,781.2 कोटी झालाय, जो सप्टेंबर 2024 तिमाहीतील 3,593.2 कोटींवरून तब्बल 311.3% वाढलाय. त्याचबरोबर कंपनीचे उत्पन्न 41,473.3 कोटींवरून 45,129.3 कोटींवर पोहोचले, ज्यामुळे तिमाहीतील 8.8% वाढ झाली. गुरुवारी कंपनीचा शेअर 2.32% घसरणीसह 1,621.90 रुपयांच्या पातळीवर बंद झाला. अपोलो टायर्स डिसेंबर तिमाहीमध्ये कंपनीच्या नफ्यात घट झाली आहे, मात्र उत्पन्नात वाढ झाली. कंपनीचा नफा 32.1% कमी झाला असून कंपनीचा नफा 697 कोटींवरून 337.2 कोटींवर आलाय. मात्र कंपनीचे उत्पन्न 5% वाढून 6,595 कोटींवरून 6,928 कोटींपर्यंत वाढले. गुरुवारी कंपनीचा शेअर 1.01% घसरणीसह 415.85 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. सोनाटा सॉफ्टवेअर डिसेंबर तिमाहीमध्ये कंपनीच्या नफ्यात थोडीशी घट झाली आहे, मात्र उत्पन्नात वाढ झाली आहे. कंपनीचा नफा 106.5 कोटींवरून 105 कोटींवर घटलाय, मात्र कंपनीचे उत्पन्न 31% वाढून 2,169.8 कोटींवरून 2,842.8 कोटींपर्यंत वाढले. गुरुवारी कंपनीचा शेअर 0.30% वाढीसह 551.60 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. मदरसन सुमी वायरिंग इंडिया डिसेंबर तिमाहीमध्ये कंपनीच्या नफ्यात घट झाली आहे, मात्र उत्पन्नात वाढ झाली आहे. कंपनीचा नफा 16.6% घटला असून कंपनीचा नफा 167.9 कोटींवरून 140 कोटींपर्यंत कमी झालाय. मात्र कंपनीचे उत्पन्न 2,114.5 कोटींवरून 2,300.3 कोटींपर्यंत वाढले. गुरुवारी कंपनीचा शेअर 0.74% घसरणीसह 56.07 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. जुवारी ॲग्रो केमिकल्स लिमिटेड डिसेंबर तिमाहीमध्ये कंपनीच्या नफ्यात मोठी वाढ झाली आहे आणि उत्पन्नात देखील वाढ झाली आहे. कंपनीचा नफा 28.6 कोटींवरून 81 कोटींपर्यंत वाढलाय, तर कंपनीचे उत्पन्न 843.4 कोटींवरून 1,264 कोटींपर्यंत वाढले. गुरुवारी जुवारी ॲग्रो केमिकल्स कंपनीचा शेअर 2.03% घसरणीसह 199.10 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. PI industries December तिमाहीमध्ये कंपनीच्या नफ्यात घट झाली आहे, तर उत्पन्नात किंचितशी वाढ झाली आहे. कंपनीचा नफा 16.9% घटून 448.6 कोटींवरून 372.7 कोटींपर्यंत घटलाय, तर कंपनीचे उत्पन्न 0.2% वाढले असून 1,897.5 कोटींवरून 1,900.8 कोटींपर्यंत वाढले. गुरुवारी कंपनीचा शेअर 1.17% वाढीसह 3,639 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय.
भारती हेक्झाकॉम डिसेंबर तिमाहीमध्ये कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात वाढ झाली. कंपनीचा नफा 253.1 कोटींवरून 261 कोटींपर्यंत वाढलाय, तर कंपनीचे उत्पन्न तिमाही आधारावर 2097.6 कोटींवरून 2250.7 कोटींपर्यंत वाढले. गुरुवारी कंपनीचा शेअर 2.99% घसरणीसह 1311.95 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. रामको सिमेंट लिमिटेड डिसेंबर तिमाहीमध्ये कंपनीच्या नफ्यात वाढ झाली तर उत्पन्नात घट झाली आहे. कंपनीचा नफा 248% वाढला असून कंपनीचा नफा 93.4 कोटींवरून 325.3 कोटींपर्यंत वाढलाय, तर कंपनीचे उत्पन्न वर्षभरात 2106 कोटींवरून 1976.6 कोटींवर घसरले. गुरुवारी कंपनीचा शेअर 1.34% घसरणीसह 887.90 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. PG Electroplast limited December तिमाहीमध्ये कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात वाढ झाली. कंपनीचा नफा 19.2 कोटींवरून 40.1 कोटींपर्यंत वाढलाय, तर कंपनीचे उत्पन्न 532 कोटींवरून 968 कोटींपर्यंत वाढले. गुरुवारी कंपनीचा शेअर 0.44% वाढीसह 838.60 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय.